लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जी जबाबदारी आहे ती इथल्या प्रस्थापितांनी स्वीकारली पाहिजे. आणि तुम्हाला मतदानाला तुमच्या निवडणुकीला आमच्या आम्ही काय प्रचाराला लागतो रे, आम्ही फक्त तुमचा प्रचार करायचा आणि तुम्ही हे असला जातीवादपणा करायचा. ह्यो जातीवाद जर बंद झाला नाही, तुम्ही बंद करणार नाही. आता शहात्तर वर्ष झालं तुम्ही तो जातीवाद ठेवलेला आहे चालू. आम्ही या देशातल्या S C S T O B C.
बोलो. नांदेड जिल्ह्यातील बोरजुन्नी या गावामध्ये लखन भंडारी नावाच्या युवकाने त्या ठिकाणी असणाऱ्या मुलीवरती जो प्रेमविवाह केला आणि त्या प्रेमविवाहातून जातीय अत्याचारातून त्या ठिकाणी त्या युवकाची हत्या करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ आज बारामतीमध्ये आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी जाहीर असा निषेध केलेला आहे. आणि या निषेधामध्ये आम्ही या ठिकाणी जे नांदेड जिल्ह्यामध्ये जो जातीय अत्याचार चालू आहे तो थांबावा, इथल्या दलित समाजाला संरक्षण मिळावं, या ठिकाणी असणाऱ्या त्या लखन भंडारेच्या कुटुंबाचं पुनर्वसन व्हावं, त्याला न्याय मिळावा, त्याच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि त्याची ती केस फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवावी या मागण्यांसह आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि या <coughs> घटनेच्या माध्यमातून मी इथल्या सरकारचा जाहीर असा निषेध करतो. निषेध यासाठी करतो की इथल्या सरकारने आमचं संरक्षण केलेलं नाही आहे, आमचं संरक्षण या देशामध्ये होत नाही आहे. त्यामुळे या देशातील इथल्या Maharashtra तील गृहमंत्र्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथल्या लखन भंडारी या युवकांना न्याय मिळाला पाहिजे अशी मी मागणी या ठिकाणी करतो.
नांदेड जिल्ह्यामध्ये जो दलिताचा हत्याकांड झाला त्या निषेधार्थ या ठिकाणी बारामतीतील बहुजन समाजाने निषेध मोर्चा आयोजित केला होता. आणि या मोर्चामध्ये जो जी घटना नांदेडला झाली त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी करण्यात आला. ती नांदेडला तर ती घटना झालीच, पण आमच्या बारामतीच्या शेजारी जे एक गाव आहे माळवाडी ब म्हणून, त्या गावात म्हणजे बारामतीच्या शेजारी अकलूज, त्या अकलूजच्या शेजारच्या एका गावामध्ये आमच्या दलित महिलेला, मातंग महिलेचा अंतविधी रोखण्यात आला, कारण गावाच्या सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये ती अंतविधी करायचा नाही. आणि एवढा जर जातीवादपणा हे फडणवीस पवाराचं आणि शिंदेचं सरकार करत असेल Maharashtra त, आणि Maharashtra मध्ये जो जातीय तेज निर्माण करण्याचे काम जे आहे यांनी लोकांनी लावलेलं आहे, तर या विरोधात ह्या एस सी एस टी आणि ओ बी सी बांधवांनी एकत्रित आलं पाहिजे, अल्पसंख्याकांना बरोबर घेतलं पाहिजे आणि यांची या जातीवादी लोकांची सत्ता या Maharashtra तून आणि देशातून नेस्तनाबूत केली पाहिजे. कारण जेव्हा ज्या समाज शासक असतो त्या शासक जातीवरती अन्याय अत्याचार होत नाही. म्हणून मी मीडियाच्या माध्यमातून या Maharashtra तील देशातील एस सी एस टी आणि ओ बी सी मायनॉरिटीच्या समाजाला, बहुजन समाजाला आवाहन करील की आता बाद झालं. शहात्तर वर्षानंतर देखील पवारांच्या गावाच्या शेजारी जर मातंग महिलेची अंत्यविधी रोखण्यात येत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी घटना कुठलीही नाही. तुम्ही जर इतिहास बघितला तर महात्मा फुलेंनी जे आंदोलन सुरू केलं शाळा शिकवायचं, त्याला विरोध करायला मुसलमान नव्हता, त्याला विरोध करणारे या ब देशातले ब्राह्मणवादी होते. जे ब्राह्मणवादी आजही आरक्षणाच्या नावावरती भावाभावात गावगाड्यात भांडणं लावत आहेत. आमची लढाई या सगळ्या S C S T O B सीची लढाई ही एकमेकांबरोबर नसून इथल्या ब्राह्मणवादाबरोबर आहे. हा ब्राह्मणवाद या देशातून नष्ट करायचा असेल तर S C S T O B C मायनॉरिटीने एकत्र येऊन बहुजन समाज तयार केला पाहिजे आणि या देशाची आणि या Maharashtra ची सत्ता आपल्या हातामध्ये घेतली पाहिजे. मी पुन्हा एकदा या नांदेडच्या घटनेचा आणि बारामतीच्या शेजारच्या गावात अकलूजच्या अलीकड जो द दलित महिलेचा अंत्यविधी रोखण्यात आला, या सगळ्या घटनेची मी जाहीर असा निषेध करतो. जय भीम, जय भारत.